नमस्कार, मी श्रीरंग खरे. moneyTIME मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बाजाराला आजही दिशा मिळालीच नाही. निफ्टी चोवीस हजार सहाशे पन्नासच्या वर आणि चोवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली टिकू शकला नाही. रेंजमध्ये अडकलेल्या बाजारामध्ये स्टॉक स्पेसिफिक ॲक्शन मात्र भरपूर दिसली. याविषयीच्या सविस्तर बातम्या आणि तुमच्या वेल्थ क्रिएशनमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कर्जाच्या मॅनेजमेंटविषयी आज आपण बोलणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया टॉप टेन बिझनेस न्यूज. तीन सत्रातील घसरणीचा ट्रेंड बुधवारी बाजारानं तोडला. निफ्टी सत्याहत्तर अंकांनी वधारून बंद झाला तर सेन्सेक्स दोनशे साठ अंकांनी वधारला. असं असलं तरी बाजाराला खालच्या बाजूला चोवीस हजार पाचशे पन्नास आणि वरच्या बाजूला चोवीस हजार सहाशे पन्नासची पातळी ओलांडून टिकाव धरू शकलेलं नाहीये. बुधवारच्या सत्रात सरकारी कंपन्यांचे शेअर्स गुंतवणूकदारांच्या रडारवर होते. Coal India, B H E L, Hindustan Copper, O N G C, Bank of Maharashtra या शेअर्समध्ये दमदार खरेदी बघायला मिळाली. रिलायन्स पॉवरचा शेअर गेल्या महिन्याभरात तब्बल बावन्न टक्के वधारलाय. मंगळवारी सहा टक्के घसरल्यावर बुधवारी पुन्हा एकदा खरेदी परतली. बुधवारच्या सत्रामध्ये कंपनीचा शेअर आठ टक्के वाढला, मात्र ही तेजी टिकाऊ नसल्याचं मत वेल्थ मिल्स सिक्युरिटीजनं व्यक्त केलेलं आहे. ह्युंडाई इंडियानं त्यांचा ओला इलेक्ट्रिकमधला संपूर्ण हिस्सा विकलेला आहे. ह्युंडाई मोटर्सकडे दोन पूर्णांक सत्तेचाळीस टक्के हिस्सा होता. किया मोटर्सनं देखील त्यांचा शून्य पूर्णांक सहा टक्के हिस्सा पन्नास रुपये सत्तर पैसे भावानं विकला. दोन्ही कंपन्यांनी मिळून ओला इलेक्ट्रिकमधील सहाशे नव्वद कोटी रुपयांची गुंतवणूक काढून घेतलेली आहे. ओला इलेक्ट्रिकचा शेअर मंगळवारी आठ टक्के घसरला तर बुधवारी मात्र एक टक्का वधारला. भारतातील गुंतवणुकीविषयी ओव्हरवेट असल्याचं मॉर्गन स्टॅनली या आंतरराष्ट्रीय गुंतवणूक संस्थेनं म्हटलेलं आहे. गेल्या आर्थिक वर्षाच्या चौथ्या तिमाहीमध्ये भारताच्या विकास दराचे आकडे अपेक्षेपेक्षा चांगले होते. हाच ट्रेंड चालू आर्थिक वर्षात पुढे राहील असं मॉर्गन स्टॅनलीचं म्हणणं आहे. एच डी एफ सी बँकेची subsidiary company H D B finance या कंपनीला I P O आणण्याची परवानगी मिळालेली आहे. या संदर्भात लवकरच रेड हेरिंग प्रॉस्पेक्टसची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या माहितीनंतर बाजारामध्ये बुधवारी एच डी एफ सी बँकेच्या शेअर्समध्ये चांगली खरेदी दिसली. गेल्या दोन दिवसातील मिडकॅप शेअर्समधील पडझडीचा ट्रेंड बुधवारी बदलला. चांगले निकाल असलेल्या कंपन्यांचे मिडकॅप शेअर्स खालच्या पातळीवर खरेदी करण्यासाठी गुंतवणूकदारांची गर्दी बघायला मिळाली. निफ्टी मिडकॅप इंडेक्स बुधवारी साडेतीनशे अंकांनी वधारला.
संरक्षण क्षेत्रातील कंपन्यांमधली खरेदी आजही कायम होती. एमटार टेक्नॉलॉजीज, गार्डन रिच शिपयार्ड या कंपन्यांचे शेअर बुधवारी पुन्हा एकदा तेजीत आले. त्यामुळे निफ्टी डिफेन्स इंडेक्स सर्वोच्च पातळीपासून अगदी हाकेच्या अंतरावर पोहोचलेला आहे. आरबीआयची पतधोरण समितीची बैठक बुधवारी सुरू झाली. सहा तारखेला आरबीआय पतधोरण आढावा जाहीर करेल. रिझर्व्ह बँक रेपो रेटमध्ये कपात करणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. ती किती होते याकडे सर्वसामान्यांचं लक्ष आहे. गोल्डमन सॅक्सने येत्या काही महिन्यात रेपो रेट पाच पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत खाली येईल असा अंदाज वर्तवलेला आहे. सध्या हा दर सहा पूर्णांक पंचवीस टक्के आहे. व्यापारी युद्ध शमलेलं आहे असं वाटत असतानाच ट्रम्प यांनी स्टील आणि ॲल्युमिनियमच्या आयातीवर सरसकट पन्नास टक्के अतिरिक्त कर लावण्याच्या अध्यादेशावर सही केली आहे. बुधवारपासून हे अतिरिक्त कर लागू झालेत. अमेरिकेतील स्टील आणि ॲल्युमिनियमची आयात कॅनडा आणि मेक्सिको या देशातून होते. त्यामुळे नव्या कराचा सर्वाधिक फटका या दोन देशांना बसणार आहे. आणि आज आपण बोलणार आहोत कर्जाबद्दल. तुम्ही म्हणाल यात काय बोलायचं, पण कर्ज पर्सनल फायनान्सचा महत्त्वाचा घटक आहे. आयुष्यात प्रत्येकाची अनेक स्वप्न असतात. प्रत्येक वेळी नियतकालिक उत्पन्नातून ती स्वप्न पूर्ण करणं शक्य नसतं. त्यामुळे कर्ज घेतलं जातं आणि तत्कालिक अर्थसहाय्य घेऊन गरजा भागवल्या जातात. पण अनेकदा ही कर्ज आपल्याला डोईजड होतात. त्यामुळे सगळी आर्थिक घडी विस्कटते. हे टाळण्यासाठी गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला उपयुक्त ठरतो. त्यासाठीच आपल्यासोबत आहेत गुंतवणूक सल्लागार प्रीती झेंडे. प्रीतीजी, तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, आजकाल सगळ्यांनाच कर्ज घेण्याची गरज असते, कारण काही असो कर्ज हे लागतंच, पण कोणतं कर्ज घ्यावं आणि कोणतं कर्ज घेऊ नये हे ठरवताना नेमकं काय लक्षात ठेवलं पाहिजे?
नक्कीच. बघा, पूर्वीच्या काळी जेव्हा कर्ज घ्यावा लागायचं किंवा कर्ज या ज्या फॅमिलीला घ्यावा लागायचं त्याच्यासाठी हे आपण म्हणायचं की अपमानास्पद गोष्ट होती. लोक कुठल्याही प्रकारचं कर्ज घेणं टाळायचे. जेवढी आपली अंथरूण आहे तेवढंच पाय पसरावे हे आपल्या लहानपणापासून शिकवलेलं असायचं. त्यामुळे कर्ज घेऊन आपले स्वप्न पूर्ण करायचा ट्रेंड पूर्वी नव्हता. पण आता बदलत्या काळामध्ये लोकांना कर्ज खूप सहजासहजी मिळायला लागले आहे आणि कर्ज घेऊन आपल्या स्वप्नांचं स्वप्नांना पूर्ण करणं किंवा आजच आपल्याला जगायला मिळतंय तर मी त्याच्यासाठी कर्ज घेऊन माझ्या सगळ्या गोष्टी पूर्ण करू याच्या मागे आपण लागलो आहे. त्यामुळे कर्ज घेणं जसं तुम्ही म्हटलं की सगळ्यांसाठीच खूप सोपं झालंय आणि सगळ्यांना ते घेऊन मौज मजा किंवा वेल्थ क्रिएशनसाठी किंवा ॲसेट क्रिएशनसाठी हे करण्याची गरज नसताना किंवा असताना दोन्ही गोष्टी लोक करायला लागले. पण त्यामुळेच हे बघणं फार महत्वाचं आहे की कर्ज किंवा लोन डेट मॅनेजमेंट किंवा लोन मॅनेजमेंट हे आपण कशा पद्धतीने सांभाळतो, ते जर तुम्ही सांभाळलं नाही तर तुमच्या पूर्ण जे फायनान्शियल प्लॅनिंग आहे ते गडबडून जाऊ शकतं. त्यामुळे सर्वात पहिले लक्षात घेणं हे गरजेचं आहे की कुठल्या प्रकारचं लोन आपल्या आपण घेतो आहे आणि त्याची काय कॅटेगरी आहे. बघा, लोन हे दोन प्रकारचं असतं. कर्ज दोन प्रकारच्या ठिकाणी आपण विभागू शकतो. पहिलं कर्ज आहे गुड लोन आणि दुसरं आहे बॅड लोन. आता गुड लोन मध्ये काय काय गोष्टी येतात, तर जे तुम्ही घर घरासाठी लोन घेतात, गृहकर्ज, राईट. दुसरं तुम्ही एज्युकेशन लोन्स जे घेतात आणि तिसरं आहे जे तुम्ही कॅपिटल म्हणजे तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी जे लोन असतं ते घेतात. या गोष्टी ज्या असतात त्या गोष्टी आपण गुड लोन मध्ये का डिवाइड करू शकतो, कारण की एक तर घरामुळे तुमची ॲसेट क्रिएट होत असते, दुसरं तुम्ही एज्युकेशन लोन घेतात तेव्हा ह्युमन कॅपिटल वाढत असतं, म्हणजे तुमची स्किल वाढत असते आणि त्याच्यामुळे तुम्ही जास्त पैसे कमवून वेल्थ क्रिएशन करू शकतात. आणि ज्यावेळेस तुम्ही बिझनेससाठी लोन घेतात ते सुद्धा लोन हे तुमचं ॲसेट क्रिएट करत असते, तुम्हाला पैसे वाढवून देणारे असते. त्यामुळे या तीन गोष्टींना आपण गुड लोन मध्ये डिव्हाइड करतो. आता दुसऱ्या याच्या नंतरच्या किंवा याच्या या या तीन सोडून जे पण लोन असतात ते बॅड कॅटेगरीमध्ये इन्क्लुडेड होतात. का? कारण की सगळ्यात पहिल्यांदा क्रेडिट कार्ड लोन जे खूप सहजतेने लोक घेतात, पण त्यांना हे कळत नाही की क्रेडिट कार्ड लोन हे रोलिंग रिटर्न रोलिंग इंटरेस्ट रेटवर चालत असतं. म्हणजे जर तुम्ही मिनिमम अमाऊंट दिली आणि बाकीची अमाऊंट दिली नाही तर ती जवळपास तुम्हाला छत्तीस टक्के या व्याजदराने पूर्ण करावी लागते आणि तो एक कर्जाचा विळखा तुमच्या भोवती तयार होऊ शकतो. त्यामुळे क्रेडिट कार्ड लोन, तशाच सारखं पर्सनल लोन, पर्सनल लोन जर तुम्ही तुमच्या मौज मजेसाठी घेतलाय, तुमच्या आवाक्यापेक्षा जास्त गोष्टी घेण्यासाठी घेतलाय तर तो पण एक बॅड लोन मध्ये गोष्ट जाऊ शकते. व्हेकल लोन हे आपण म्हणू शकतो की शेवटी व्हेकल लोन घेताना कुठली कार आपण अफोर्ड करतोय किंवा कुठली बाईक आपण अफोर्ड करतोय आणि ती त्याच्यापेक्षा जर जास्त घेत असेल, जास्त इंटरेस्ट रेटवर घेत असेल तर हाही सुद्धा लोन आपण बॅड लोन मध्ये कन्सिडर होतं. आणि अजून एक प्रकारचं असतं गोल्ड लोन. आता गोल्ड लोन सुद्धा घेताना तुम्ही हे गोल्ड लोन कुठल्या गोष्टीसाठी घेताय आणि जर का तुमच्या हाऊस मौजसाठी घेतायत हे बघणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे ही बेसिक कॅटेगरी समजून घ्या की आपण कुठल्या प्रकारचं लोन घेतो आहे, ते लोन घेताना आपली एलिजिबिलिटी किती आहे आणि थंब रूलनुसार तुमचं लोन रिपेमेंट अमाऊंट म्हणजे जी ई एम I आपण म्हणतो ही तुमच्या मिळकतीच्या वन थर्ड असणं गरजेचं आहे. म्हणजे एक तृतीयांश जर तुम्ही ठेवलं, एक तृतीयांश तुमच्या खर्चासाठी ठेवले आणि एक तृतीयांशांचा कमीत कमी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं तर तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग हे चांगलं राहू शकतं.
ओके, आता अनेक जण नो कॉस्ट ई एम आयच्या जाहिरातींना भुलून अशा पद्धतीची लोन घेत असतात आणि आपल्या गरजा भागवत असतात. खास करून क्रेडिट कार्डच्या अशा पद्धतीनं आपल्याला स्कीम आल्याचं बघायला मिळतं. आता क्रेडिट कार्डचं no cost E M I सारखी जी जी स्कीम असते ती खरंच तशी असते का, का त्यामध्ये काही छुपे कर किंवा काही गोष्टी असतात की ज्यामुळे आपल्या खिशावर अधिक बोजा पडतो?
बघा, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, there is no free lunch available in the society, right?
हम्म.
म्हणजे कोणीही तुम्हाला उगाच कुठलीही ऑफर देत नाही किंवा कुठल्याही पद्धतीची सवलत देत नाही. त्यामुळे लो कॉस्ट ई एम I हा जो कन्सेप्ट आहे हा फक्त ग्राहकांना भुलवण्यासाठी आहे. लो नो कॉस्ट म्हणजे काय की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कर्ज, म्हणजे जरी तुम्ही कर्जावर गोष्ट घेत आहेत, म्हणजे आज पूर्ण पेमेंट न करता पुढे जाऊन मी ते थोडे थोडे पेमेंट करेल हे करतो आहे, तरी याला ई एम I नाही आपण समजत असं लोकांना वाटतं.
हम्म.
पण हे लक्षात घ्या की अशी कुठलीच प्रकारची गोष्ट नसते, याच्यामध्ये नक्कीच छुपे चार्जेस इन्क्लुडेड असतात. सगळ्यात पहिल्यांदा हे कसं वर्क करतं तर बघा, बऱ्याच वेळा ज्या कंपन्या हे ऑफर करतात, राईट, तर ती जी ही जी ई एम आयची अमाऊंट असते ही विक्रेत्याकडनं वसूल करतात. त्यामुळे आपण ग्राहक असतो तर आपल्याला वाटतं की मे बी मला पे करावं लागत नाही, पण जेव्हा विक्रेता ही अमाऊंट पे करत असतो ती कुठल्या तरी प्रकारे तुमच्यावर ती कॅरी फॉरवर्ड होतच असते.
हम्म.
त्यामुळे हे लक्षात घ्या की तुम्ही नाही पण विक्रेते या गोष्टी पेमेंट करत असतात. दुसऱ्यांदा काय होतं की ज्यावेळेस तुम्ही लो कॉस्ट ई एम I या गोष्टीकडे जातात त्यावेळेस तुमचे दोन तीन नुकसान होऊ शकतं. सगळ्यात पहिले नुकसान म्हणजे डिस्काउंट जी ऑफर असते, म्हणजे आता समजा तुम्ही अपफ्रंट पेमेंट केलं तर जो तुम्हाला सेलर असतो तो तुम्हाला काही डिस्काउंट ऑफर करू करतो, त्यामुळे एक मूळ किमतीच्या काही डिस्काउंटेडवर ती गोष्ट तुम्हाला मिळू शकते. पण हे जर तुम्ही low cost no cost sorry E M आयच्या मागे गेला तर हे डिस्काउंट तुम्ही अपफ्रंट जे मिळणार असतं त्याला मुकतात.
हम्म.
दुसरी गोष्ट असते की याच्यामध्ये प्रोसेसिंग फी आणि जीएसटी या गोष्टी इन्क्लुडेड असतात. त्यामुळे प्रोसेसिंग फी ही काही शंभर दोनशे तीनशे रुपयापर्यंत द्यावी लागते असं लोकांना वाटतं, पण तो अतिरिक्त चार्जेस असतोच जो तुम्हाला पे करावा लागतं या नो कॉस्टमध्ये.
हम्म. हम्म.
इतर शुल्क असू शकतात, जसं तुम्ही समजा वेळेवर या गोष्टी ई एम I वेळेवर भरत भरला नाही तर लेट फी लागू शकते, राईट. त्याच्यानंतर तुमचं तुम्हाला जे अतिरिक्त फी असते की तुम्ही ई एम I भरले नाही त्याच्यामुळे ते पैसे लागू शकतात. फोरक्लोजर केलं समजा, आता घेताना असं वाटलं की मी दीड वर्षात किंवा बारा महिन्यात पे करणार आहे, पण पैसे आले आणि तुम्ही जर भरायला गेलं तर ते तुम्हाला फोरक्लोजरची पेनल्टी लावू शकतात. त्याच्यावर तुम्हाला अजूनही बाकीचे शुल्क असतात जे डिस्क्लोज केलेले नसतात, त्यामुळे ह्या सगळ्या शुल्कांचा भार तुम्हाला पडणारच असतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आरबीआयने दोन हजार तेरा सालीच हे सांगितलं आहे की नो कॉस्ट ई एम I हा कुठलीच कन्सेप्ट अस्तित्वात नाहीये. त्यामुळे अशा जाहिरातींना भुलून तुम्ही तुमच्या गोष्टी, नॉर्मली काय होतं की छोट्या छोट्या गोष्टी आपण याच्यामध्ये घेतो, म्हणजे आयफोन घेतला किंवा टीव्ही घेतला किंवा लॅपटॉप घेतला, आपल्याला वाटतं की अरे सहा महिन्यामध्ये, नऊ महिन्यामध्ये, बारा महिन्यामध्ये मी ई एम I फेडून देईल. आणि असे छोटे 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 जर तुम्ही लोन घेत गेला आणि त्याची पूर्णाची समजा तुम्ही बेरीज केली तर बऱ्याच वेळा तुमच्या मिळकतीच्या पन्नास टक्के ई एम आय किंवा पन्नास टक्केचा जो तुमचा हप्ता जात असतो तेवढ्यापर्यंत तुम्ही येऊन पोचतात.
हम्म.
त्यामुळे अशा प्रकारच्या भूलथापांना बळी न पडता किती चार्जेस मला ऍक्च्युली लागत आहेत हे बघणं फार महत्वाचं आहे.
ओके, आता सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा एक प्रश्न आहे की होम लोन जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा ते घेत असताना किती घ्यायचं आणि किती काळासाठी घ्यायचं हा अनेकांपुढे प्रश्न असतो. अनेकदा बँका काहीतरी सांगतात, मग ग्राहकांच्या ते माथी मारलं जातं, ग्राहक आपले हप्ते भरत जातात, त्यांना काही कळत नाही. तर अशा सगळ्या ग्राहकांसाठी तुम्ही थोडंसं हे समजावून सांगा की होम लोनसाठी नेमका आदर्श फॉर्म्युला कोणता आहे?
बघा, हे लक्षात घ्या की आतापर्यंत जे आपण विविध प्रकारच्या कर्जांबद्दल किंवा लोनबद्दल बोललो त्याच्यामध्ये सर्वात लॉंग टर्म किंवा सर्वात दीर्घकाळ असणारं लोन कुठलं असतं तर ते होम लोन असतं. त्यामुळे हे होम लोन असं नाहीये की काही वर्षांमध्ये फेडलं गेलंय. हे तुम्हाला कमीत म्हणजे जर तुम्ही बघितलं तर सरासरी वीस वर्ष ते तीस वर्षापर्यंतच्या काळामध्ये लोक हे लोन घेतात.
हम्म.
खूप कमी लोक असतात की दहा वर्ष किंवा त्याच्या खाली लोन घेऊ शकतात. ते तेच लोक घेतात ज्यांचं खूप चांगली मिळकत असते किंवा ज्यांनी खूप छोट्या प्रमाणाचा लोन घेतलं असतं. अदरवाईज एक वीस वर्षाचा काळ हा बऱ्याच लोकांचा असतो. तो वीस वर्षामध्ये तुम्ही एखादी गोष्ट कमिट करत असतात, म्हणजे जेव्हा तुम्ही लोन घेता त्यावेळेस तो ई एम आय तुम्ही वीस वर्ष कमिट केला आहे. त्यामुळे हे बघणं खूपच महत्वाचं आहे की एवढ्या लॉंग टर्म मध्ये हे पैसे मला देत राहावं लागणार आहे. तर ते देत राहावं लागण्यामुळे माझ्या नॉर्मल आयुष्यावर त्याचा किती परिणाम होतो.
हम्म.
त्यामुळे थंब रूलनुसार जसं मी म्हटलं की लोन घेताना त्याचा येणारा ई एम आय हा माझ्या वन थर्ड एक तृतीयांशच असणं फार गरजेचं आहे. हा बेस फॉर्म्युला तुम्ही लावून घ्या. बऱ्याच वेळा जसं मी म्हटलं की आपल्याकडे हे पन्नास टक्के ते साठ टक्क्यापर्यंत आपण ओढतो. आपल्याला वाटतं की नाही, मी आता करून घेईल, पुढे माझी सॅलरी वाढेल, मी सेव्हिंग करेल किंवा मी खर्च खूप कंट्रोलमध्ये करेल. पण हे लक्षात घ्या की एक दोन महिने किंवा सहा महिने आठ महिने एखादी गोष्ट करणं सोपं असतं, पण वर्षानुवर्ष जर हे तुम्हाला मन मारत जगावं लागलं किंवा उद्या तुमच्या जॉबवर गदा आली तर मग तुम्ही कसं करणार? त्यामुळे लोन घेताना ठोकताळ्यानुसार वन थर्ड लोन घ्यावं. दुसरी गोष्ट की तुमचे सिबिल स्कोर खूप चांगला असणं गरजेचं आहे.
हम्म.
त्यामुळे लोन लोन घेण्याच्या अगोदर ते तुम्ही पहिले चेक करा. बऱ्याच वेळा लोकांना माहित नसतं सिबिल स्कोर काय किंवा ते कसं क्रिएट करायचं. तर सर्वात सोपं क्रेडिट कार्ड ज्याला आपण म्हणतो ना की बऱ्याच लोक एक्सपर्ट तुम्हाला ते नाही म्हणतात, पण ते एक चांगल्या पद्धतीने जर तुम्ही त्याला हँडल केलं तर क्रेडिट कार्डची हिस्ट्री तुम्ही क्रिएट केली तर तुमचा चांगला सिबिल स्कोर तयार होऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे जर सिबिल स्कोर चांगला असेल, तुमची मिळकत चांगली असेल, तुम्ही चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करत असाल, तुमचे हप्ते देण्याची, तुमची परतफेड करण्याची तुमची क्षमता असेल तर बँक तुम्हाला नक्कीच खूप सारे डिस्काउंट ऑफर करू शकते. पण ती बार्गेनिंग पॉवर तुमच्याकडे असायला पाहिजे.
हम्म.
त्यामुळे गृहकर्ज घेताना थंब रूलनुसार one third E M I ठेवा. बँकेशी तुम्ही जे अतिरिक्त चार्जेस असतात बँकेची त्याच्यासाठी मात्र तुम्ही बार्गेन करा.
तीन दोन एक ते तीन वेगवेगळ्या बँकेच्या कडे जा, त्यांचे प्रपोजल्स घ्या आणि मगच तुम्ही ई एम आय जो आहे ते त्याच्यासाठी किंवा लोन अमाऊंटसाठी जा.
ओके,
याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की समजा व्याजदर बदलत गेले तर तुमचा ई एम आय किंवा तुमचं टेन्युअर हे पुढे मागे होत असतं. त्यामुळे ती रिस्क डिस्काउंट करूनच तुम्ही तुमचा ई एम आय ठरवायला हवा. नाही तर कोविडमध्ये लोकांनी वारंवार कर्ज घेतले आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस इंटरेस्ट रेट वाढला त्यावेळेस बऱ्याचशा लोकांना ई एम आय वाढवणं खूप कठीण पडलं किंवा मग टेन्युअर वाढवलं तर त्यांच्या म्हणजे ते रिटायर झाल्यावरही त्यांना ते लोन प्रीपेमेंट करत राहावं लागेल, एवढ्यापर्यंत ते लोन वाढलं. त्यामुळे या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे.
बरोबर. आता याच्याशीच निगडीत प्रश्न, तुम्ही जे उत्तरामध्ये म्हटलं की आपला नेमका काय पद्धतीनं इंटरेस्ट रेट लावला जातोय आणि त्याचं गणित नेमकं काय, फिक्स व्याजदर घ्यावं ते कर्ज घ्यावं का फ्लोटिंग व्याजदर घ्यावं, नेमकं कुठलं व्याज घेताना आपण हा विचार केला पाहिजे?
बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बघायला पाहिजे की आजचं व्याजदर व्याजदराची स्थिती काय आहे, राईट. जसं आता तुम्ही पहिल्यांदा कॉमेंट्रीमध्ये सांगितलं की व्याजदर कमी होण्याच्या मार्गावर आहोत, म्हणजे आता आपण उतरत्या व्याजदरावर आहोत, राईट. त्यामुळे आज जरी तुम्ही कर्ज घेतलं तरी पुढे जाऊन हे कर्ज हळूहळू कमी म्हणजे इंटरेस्ट रेट जो असतो तो कमी होणार असतो. त्यामुळे आपण उतरत्या मार्केट रेटमध्ये आहोत, इंटरेस्ट रेटमध्ये आहोत. तर अशा वेळेस तुम्ही फिक्स्ड जो समजा घेण्यापेक्षा हे व्हेरिएबल इंटरेस्ट रेटवर घेणं केव्हाही चांगलं. फिक्स केव्हा तुम्ही घ्यायला पाहिजे, जेव्हा तुम्ही चढत्या इंटरेस्ट रेटवर असाल. ते घेतानाही तुम्हाला कुठल्या प्रकारचं, जसं मी म्हटलं की बार्गेनिंग पॉवर, म्हणजे बँक्स पण क्लायंटचं प्रोफायलिंग करून त्यांना कुठल्याही गोष्टी ऑफर करत असतात. त्यामुळे जर फिक्स्ड ऑफर करताना काय गोष्टी बघण्यात आल्या आहेत किंवा मला किती वर्ष याचा फायदा होणार आहे, हे तीन वर्ष बँक मला देतीये का चार वर्ष देतीये, हे पण बघणं खूप गरजेचं असतं. पण तुम्ही जर सरसकट गोष्ट बघितली तर तुम्ही उतरत्या व्याजदरामध्ये जर असाल तर अशा वेळेस तुम्ही फ्लेक्झिबलकडे नक्की जा, कारण की याचा फायदा तुम्हाला इनिशियली होऊ शकतो. आणि जर पुढे जाऊन हे इंटरेस्ट रेट वाढत गेले तर जसं मी म्हटलं तर तुम्ही प्री पेमेंट करणं गरजेचं आहे, सो that तुमचा ई एम आय जो आहे तो वाढणार नाही किंवा मग तुमचा टर्म वाढणार नाही.
ओके
त्यामुळे ती फ्लेक्झिबिलिटी ठेवणं फार गरजेचं असतं.
ओके. आता अनेक लोक हे मुदती आधी कर्ज परत करण्याचा प्रयत्न करतात. आपण सोशल मीडियावर देखील याचे फायदे तोटे काय आहेत अनेक जण आपला आपापल्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. पण आता मुदतपूर्व कर्ज फेड करण्याचा फायदा नेमका काय आणि तो कोणाला होऊ शकतो?
नक्कीच. बघा, कुठलीही गोष्ट म्हणजे कर्ज हा आपण म्हणतो ना की एक डोईजड प्रकार अजूनही आपल्यासारख्या सामान्य माणसांकडनं वाटतोच की अरे माझ्या डोक्यावर एवढं कर्ज आहे. आणि आजच्या या घडीमध्ये ज्यावेळेस तुमच्या जॉबची सिक्युरिटी नसते, बिझनेस करत असता त्याच्यावरही खूप उतार चढाव असतो, त्यावेळेस डोक्यावर घेतलेलं कर्ज केव्हा मी फेडेल याच्याच मागे लोक असतात. पण याचाही एक म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि प्री पेमेंट ऑफ लोन याचा एक चांगली सांगड घालणं फार महत्वाचं असतं. मागे आपण बोललो होतो की टाइम एकच आहे, मग त्या टाइम मध्ये तुम्ही रिपेमेंट करता आहात का तुमच्या गोलसाठी इन्व्हेस्टमेंट करता आहात हेही बघणं फार गरजेचं आहे.
हम्म.
लोन जितकं नवीन म्हणजे पहिल्या सात वर्षामध्ये जर तुम्ही रिपेमेंट केलं तर त्याचा खूप फरक तुमच्या इंटरेस्ट पे आउटवर होतो, हे नक्कीच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण तसं करताना तेच सात वर्ष जर तुम्ही त्याच्या मागे लागला तर तुम्ही इन्व्हेस्टमेंटलाही मुकतात.
हम्म.
त्यामुळे प्रीपेमेंट आपण कसं करू शकतो, जसं तुम्हाला अॅन्युअल बोनस मिळतो, कुठल्याही प्रकारची पगार वाढ झाली तर त्याच्यानंतरचा जो उरणारा डेल्टा किंवा ते जे एक्स्ट्रा इन्कम आहे ते तुम्ही दरवेळेस थोडं थोडं करून रिपेमेंट करा किंवा स्वतःला एक चॅलेंज द्या की माझा जो महिन्याचा खर्च आहे त्याचा दहा टक्के जो आहे तो मी वाचवेल आणि तो मी रिपेमेंटसाठी यूज करेल.
हम्म.
त्यामुळे या दोघांची सांगड घालणं फार महत्वाचं आहे.
हम्म.
आता याच्यामध्ये पण तुम्ही कर्जामध्ये एक प्रकारची प्रायोरिटी ठेवू शकता. म्हणजे समजा तुमच्याकडे चार चार प्रकारचे कर्ज आहे, एक आहे होम लोन आहे, एक आहे क्रेडिट कार्ड लोन, एक पर्सनल लोन, एक व्हेकल लोन. मग कुठले लोन सगळ्यात पहिल्यांदा फेडायचे, तर डेफिनेटली क्रेडिट कार्ड लोन आहे तो पहिले फेडायला पाहिजे, मग पर्सनल लोन, मग व्हेकल आणि मग होम लोन. तर या गोष्टीकडेही महत्वाचं बघणं आहे की कुठलं इंटरेस्ट रेट ज्याच्या ज्याचा व्याजदर जास्त त्याला पहिले पे पे करा, ज्याच्याने तुम्ही ऍसेट क्रिएट करत नाही आहे असे लोन घेतले त्याला प्रीपेमेंट करा. आणि जर दोन तुमचे दोन होम लोन चालत असतील तर मग अशा वेळेस तुम्ही जे नवीन लोन घेतलं आहे त्याला प्रीपेमेंट करणं चांगलं आहे.
हम्म.
त्यामुळे प्रीपेमेंट ही कन्सेप्ट खरंच चांगली आहे. तुम्ही थोडं थोडं जरी प्रीपेमेंट करत गेला, म्हणजे एक ई एम I वाढवला किंवा तुमच्या ई एम I मध्ये टेन पर्सेंट इन्क्रीज केलं किंवा तुम्ही एका वर्षामध्ये एक ठराविक रक्कम भरली तर तुमचं जे इंटरेस्ट आउटगो असतो याच्यावर खूप परिणाम होऊ शकतो.
ओके. हल्ली गोल्ड लोन घेण्याचं प्रमाण देखील वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खास करून सोन्याला जेव्हा चांगला भाव मिळायला लागलेला आहे तेव्हापासून या लोनला असलेली मागणी वाढायला लागलेली आहे. गोल्ड लोन घ्यावं की न घ्यावं असे दोन मतप्रवाह आहेत. तुमचं याबाबतचं काय मार्गदर्शन असेल?
सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की लोन घ्यावं की नाही हे पहिले लक्षात घ्यायला हवं.
कुठल्या प्रकारचं लोन घेताय हे नंतर येतं. सगळ्यात पहिल्यांदा एखादी गोष्ट घ्यावीशी वाटली तर सगळ्यात पहिले बघा की ही घ्यावी, ही जी वस्तू मी घेतो आहे ही आवश्यक म्हणून घेतो आहे का माझ्या मौज मजा म्हणून मी किंवा माझी ॲस्पिरेशन आहे म्हणून मी घेतोय. गोल्ड लोन ऍक्च्युली बऱ्याच वेळा आकस्मिक एखाद्या वेळेस एखादी गोष्टीची गरज लागली किंवा जसं म्हटलं की एखाद्याला बिझनेसमध्ये पैशांची गरज आहे, अशा वेळेस जर तुम्ही गोल्ड लोन घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी तुम तुम्हाला भेडसावणारा समस्या ज्या आहे त्याच्यासाठी तुम्ही याचा उपयोग करता. पण गोल्ड लोन किंवा कुठली गोल्ड नुसतं फक्त स्वतःची मौज मजेसाठी घेत असाल तर हे टाळा. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं लोन घेताना गरज आहे का हा सगळ्यात पहिल्यांदा मूलमंत्र असतो जो तुम्ही तपासणं गरजेचं आहे.
हम्म.
आता गोल्ड लोन जसं तुम्ही म्हटलं गोल्ड लोनची चर्चा का होतीये, तर साहजिकच गोल्ड लोन कुठल्या बेसिसवर चालतं तर आरबीआय नुसार गोल्डची जी प्राइस असते त्याच्या पंच्याहत्तर टक्क्यापर्यंतच व्हॅल्यूची म्हणजे त्या व्हॅल्यूची पंच्याहत्तर टक्क्यापर्यंतचं लोन तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे आज जेव्हा सोन्याच्या किमती उच्च स्तरावर आहेत त्यावेळी लोकांना तुमच्या खूप कमी म्हणजे व्हॅल्यूच्या म्हणजे कमी ग्रॅमच्या सोन्यावरही जास्त लोन मिळू शकतं. हे लोन कोलॅटरल असतं, म्हणजे याच्यामध्ये लोन तुम्ही गहाण तुम्ही सोनं गहाण ठेवलेलं आहे, त्यामुळे कोलॅटरल जे लोन असतं त्याचं प्रोसेसिंग खूप सोपं होतं. म्हणजे बँक प्रेफर करतात कारण की त्यांच्याकडे तुमचं सोनं आलेलं आहे, त्यामुळे ते खूप जास्त कागदपत्र तुम्हाला मागत नाही, खूप जास्त वेळ लावत नाही, त्यामुळे हे क्विक लोन आहे, राईट.
हम्म.
त्याच्यानंतर जसं म्हटलं की तुम्हाला व्हॅल्यू जास्त असल्यामुळे तुम्हाला कमी गोल्ड ठेवावं लागतं. पण याच्यामधला सर्वात मोठा जो रिस्क आहे हे बघणं गरजेचं आहे की सोनं सुद्धा व्होलाटाईल ॲसेट क्लास आहे. असं नाही की सोन्याची ही किंमत आहे, समजा एक लाखावर सोनं गेलं होतं ते आता एक लाखावरच आहे का, तर नाही, त्याच्यामध्ये घसरण झाली आहे. त्यामुळे तशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही लोन घेतात त्या लोनमध्ये समजा त्या सोन्याच्या किमतीत घसरण झाली तर बँक तुमच्याकडनं अपफ्रंट काही पैसे मागू शकतात, कारण की जसं म्हटलं त्यांची मार्जिन असते, राईट.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला थोडे पैसे लगेच भरा असं सांगितलं जातं किंवा अजून थोडं सोनं गहाण ठेवा हे सांगितलं जातं.
हम्म.
त्यामुळे लोन घेताना या दोन्ही गोष्टींना तुम्ही कशा पद्धतीने फेस कराल पुढे जाऊन हे बघणं फार गरजेचं आहे.
हम्म.
होम लोनचा, गोल्ड लोनचा फायदा असा आहे की हा शॉर्ट टर्मचा असतो, त्यामुळे तुम्हाला एखादी गोष्ट लवकर पेमेंट करायचं असेल तर गोल्ड लोन हे पर्सनल लोनपेक्षा बऱ्याच ठिकाणी उपयोगात येऊ शकतं. पण ही जी रिस्क मी तुम्हाला सांगितली आहे की गोल्ड प्राइस अचानक खाली गेल्या तर तुम्ही ते कसं टॅकल कराल याचा गोष्टीचा विचार तुम्ही पहिले करून ठेवा आणि मगच गोल्ड लोनकडे जा.
ओके. आता कर्ज नेमकं कोणाकडनं घ्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो, कारण इंटरेस्ट रेट हे प्रत्येकाचे थोड्याफार प्रमाणात वेगवेगळे असतात. अनेकांना अपेक्षा असते की आपल्याला स्वस्त कर्ज मिळावं, तर कोणाकडनं कर्ज घ्यायचं?
बघा, ज्याचा सिबिल स्कोर चांगला, ज्याची मिळकत चांगली, ज्याला हफ्ते देण्याची क्षमता चांगली, त्या सगळ्यांसाठी रेड कार्पेट टाकलेलं असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे पहिले या तीन गोष्टींवर काम करा. तुमचा सिबिल स्कोर चांगला असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमची मिळकत तेवढ्या प्रमाणात असणं गरजेचं आहे. म्हणजे बँक नेहमी बघतात की तुम्ही किती प्रमाणात तुमच्या याचं कर्ज घेताय, तुम्ही ह्या ई एम I पुढे फेडू शकणार आहात की नाही. ड्युअल इन्कम असेल, म्हणजे नवरा बायको दोघंही कमवत असतील, राईट, तुम्ही एखाद्या चांगल्या कंपनीत असाल, तुमचे तीन वर्षाचे बँक स्टेटमेंट जेव्हा बँक मागवते त्यावेळेस तुमच्याकडे त्याची हिस्ट्री चांगली असेल तर नक्कीच तुम्हाला चांगले प्रायव्हेट बँक किंवा चांगल्या सरकारी बँक हे खूप चांगल्या पद्धतीने कमीत कमी दरामध्ये इंटरेस्ट रेट देऊ शकतात. प्रॉब्लेम काय होतो की जेव्हा माणसाला कर्ज घेणं कठीण पडतं त्यावेळेसच हा मोठा प्रश्न येऊ शकतो. म्हणजे बऱ्याच वेळा मग असे लोक एनबीएफसी कडे जातात, म्हणजे जिथे तुमचा क्रेडिट रिस्क क्रेडिट स्कोर चांगला नाहीये, सिबिल स्कोर चांगला नाहीये किंवा तुम्हाला तुमच्या आवश्यकतेपेक्षा किंवा तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त लोन पाहिजे, मग अशा वेळेस बँक तर तुम्हाला ते देत नाही. मग तुम्ही कोणाकडे वळतात? एनबीएफसी कडे. मग एनबीएफसी तुम्हाला जास्त इंटरेस्ट रेटवर चार्ज करतात. लोक म्हणतात चला लोन तर मिळालंय, पहिले मी ते घेऊन घेतो, मग रिपेमेंटचा बघतो. तेही जर मिळालं नाही तर आपण जसं बघितलंय की कनिष्ठ मध्यमवर्गीय किंवा गावाकडचे लोक अजूनही सावकार किंवा थर्ड पार्टी जे लेंडर्स असतात त्यांच्याकडे जातात. तर हे फार महत्वाचं आहे की तुम्ही लोन कोणाकडनं घेताय. लोन तर मिळालं, म्हणजे लोन रिपेमेंट जर तुम्हाला करता आलं नाही तर जो क्रेडिटर आहे तो तुम्हाला कशा प्रकारे वागणूक देतो हे फार याने फार गोष्टी मॅटर करतात. तुम्ही बघितलं असेल की बरेचसे लोक कर्जाच्या विळख्यात अडकल्यावर आत्महत्यासारख्या गोष्टी करू कराव्या लागतात, कारण की त्यांच्या मागे तगादा लागला लावला जातो, गुंड पाठवले जातात. या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत.
हम्म.
त्यामुळे केव्हाही तुम्ही लोन किंवा कर्ज घ्यायचा विचार कराल तेव्हा सर्वात पहिल्यांदा चांगल्या सहकारी बँक सरकारी बँकेमध्ये, त्याच्यानंतर चांगल्या प्रायव्हेट बँकेशी पहिले अप्रोच करा. ते करताना पहिले तीन गोष्टी ज्या मी नमूद केल्या असं होत्या त्याच्यावर काम करा, तर तुम्हाला चांगलं कर्ज चांगल्या टर्म्सवर नक्कीच मिळू शकतं.
बरोबर. धन्यवाद प्रीतीजी, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. कर्ज कसं घ्यायचं, कर्ज परतफेड करण्यासाठी लवकर जर आपण कर्जाचे हप्ते भरले तर नेमका काय फायदा होतो, वेगवेगळ्या विषयांवर आपण या कार्यक्रमातून गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रीती झेंडे यांनी त्या समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि याचा नक्कीच ग्राहकांना, गुंतवणूकदारांना, कर्ज घेण्याची अपेक्षा असणाऱ्या सगळ्या लोकांना नक्की फायदा होईल अशी अपेक्षा आहे. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.